आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
गेल्या पाच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांनी अजितदादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये विकास कामं केली. त्या विकास कामांना आणि यशवंत मानेला समर्थनार्थ समर्थन देण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये एक भव्य दिव्य अशी मोटारसायकल रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. उद्या नऊ ऑक्टोबर सकाळी दहा वाजता अनगर येथून ह्या रॅलीला सुरुवात होईल आणि रॅली अनगर, नरखेड, लांबोटी, तसंच वडवळ, कुरुल, कामती, कामती इसगाव, इसगाववरून अंकोली, अंकोलीहून टाकळी सिकंदर, टाकळी सिकंदर पेनूर, पाटकुल, त्यातून पुढं खंडाळी, शेटफळ आणि आष्टी. आष्टी या ठिकाणी मोठे सभेचे आयोजन करून त्या सभेला या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय राजनजी पाटील साहेब आणि विद्यमान आमदार यशवंत तात्या माने या दोघांच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी सभा होऊन त्या रॅलीची त्या ठिकाणी सांगता होईल. परंतु आपल्या माध्यमातून मी तालुक्यातील सर्व जे युवक कार्यकर्ते आहेत, त्यांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी अगदी ताकदीनं या रॅलीमध्ये त्या ठिकाणी सामील व्हावं. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.